चला मैदानाच्या बाहेर करा.
आणि एक लक्षात घ्या, उगाच चुकीच्या काहीतरी कमेंट घेऊन इकडे स्टेजकडे येऊ नका, कळालं का?
भरत
सगळ्याला माहित आहे कोण कुठं काय करतो ते.
लक्षात घ्या, भरत सुरवशे बीड.
दहा सुटला, दहा पळतोय या मैदानाचा आणि दहा मध्ये लढत चालू आहे. अकरा ते वीस चे बैलगाडी मालक आपण गाड्या झुपल्या असतील तर या ठिकाणी तयार राहायचंय.
कोण होतंय धावा बैलगाडी मालक सेमीला पात्र. लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत, लढत अतिशय सुंदर.
गाडी बघा हो, गाडी बघा.
येऊ द्या चला अकरा ते वीस चे बैलगाडी मालक गाड्या मैदानात येऊ द्या. अकरा ते वीस.
गट क्रमांक अकरा ते वीस दहा गटाचे गाडी मालक चला.
भरत सुरवशे बीड, भरत सुरवशे बीड यांच्याकडनं विठ्ठल नानाला पाचशे रुपयाचं बक्षीस आहे, ऑनलाईन बक्षीस आहे.
गट क्रमांक दहाचा निकाल, दहाचा निकाल आहे. तास क्रमांक नऊ मधून पळाली गाडी कुमारी दुर्वा अक्षय मत्रे, भूषण शेठ जा जाधव, राणा रणवीर ग्रुप मुळशी. पावती क्रमांक आठशे चौसष्ट या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. दुर्वा अक्षय मत्रे, राणा रणवीर ग्रुप मुळशीकरांचा राणा फाला आणि उजवीला मल्हार अमोल जाधव शिरवळकरांचा संग्राम फाला. संग्राम आणि राणाची सुंदर गाडी आणली. गाडी या ठिकाणी सेमीला पात्र.
सुंदर गाडी धावण्यासाठी खाली निघाली हो. गेल्या वर्षीचा पुसेगावचा एक नंबरचा हिंद केसरीचा मानकरी हेमंत शेठ फुलो फुलोरे द्वारले, साहिल शेठ फुलोरे द्वारले आणि द्वारली प्रतिष्ठान द्वारलीकरांचा हरण्या आणि त्याच्यासोबत धावण्यासाठी संभाजीनगरकरांचा लखन चालला.